माझे नाव पाच विश्वास सावंत देसाय आय आमचे लाडके आमदार निलेश काबराळ वाढदिवस हार्दिक शुभेच्छा दिता हाव हेमकांत भांगी या वाटारातलो एक आदोगाद आज आमच्या कुडचडेच्या आमदाराचो त्रेपनावा बर्थडे त्या निमतान ताका हांव हुनुनीत येवकार आवणीता आणि देवाकडे मागता की ताक बरें ताका बरे आयुष्य आरोग्य दिवचे आणि ताणें ही लोकांची सेवा करपाक ताका खूब यश दिवचे आरोग्य दिवचे आणि पाठबळ दिवचे हानी वर्सां ह्या या हांव राजकारणांत ना पण किती चलता ते बारीकसाणेन ऑब्जर्व करता हांवें खूप आमदार पळयल्यात पण निलेश काब्राला सारको आमदार मेळपाक कठीण हो मनीस डावन टू अर्थ असो मनीस हांवें ताका केन्ना शापता लोकांक सांगिल्लें पहिले ना हांवें केन्ना ताणें कोणाचो सूड घेतना पहिले ना जे हांवें थोडे आमदार फ्रॉम क्लोज कॉर्टर्स कसे लोकांचे सूड घेतात ते पूण ह्या मनशान कोणाचे सूड घेवन हांवें पहिला ज्या मनशांनी ताजे विरुद्ध काम केलां तांचे सुद्दां ताणें काम केलां लोक मागीर परतो तो इश्यू वेगळं पूण कोणाक असो पिडतो त्रास करतलो सूड घेतलो असलें राजकारण ताणें केन्ना केलें ना हो मनीस असो जो आपल्या कॉन्स्टिट्युंसीतले सगळे मतदारांना नावान वळखतात त्यांचं ॲड्रेस जावांना उलो मारता असं असं आमदार चाळीस आमदारांतर एकटाय गोंयच्या कुडचड्या खातीर ताणें खूप डेव्हलपमेंट केला कितलेशे डॅव्हलपमेंट प्रोजेक्ट दिष्टी पडटात कितलेशे डॅव्हलपमेंटल प्रोजेक्ट चालू आसात ते एकदा पुराय जातकच कुडचडे वन ऑफ द बेस्ट सिटी जातली म्हाका दुबाव ना आणि देवा देवाकडे मागता की फुडल्या इलेक्शनात होच निलेश काब्राल परतून निवडून येऊन लोकांनी सेवा करपाक देवान ताका एक एक संद दिवची अशें म्हणून हांव ताका आयच्या दिसाक हुनवणीत परबी देवन येवकार दिता आनी देव बरें करूं नांव सोहन सावर्डेकार आनी हो म्हजो मित्र वल्लभ दळवी आमी दोगांय सावर्डे कॉन्स्टिट्युएंसी पूण सावर्डे आनी कुडचडे म्हणजे एक सामके लागींचे नातें आसा आनी तशेंच आज आमचो कुडचड्या वयलो आमदार बाब निलेश काब्राल जाचो एक दोळो कुडचडी सुद्दां आसता आणि सगळ्यांच्या सगळ्या लोकांक पर्सनली असो एक ताजी ओळख असा आणि समाजसेवाय डिस्क्रिमिनेशन करणं सांव्डे कुडचडे सा म्हणतच आमचं एक ताजे कडेन एक कडेन पळतना एक मोग असा आणि आज ताजा वाढदिस साजरे करताना हा श्रीहरी विठ्ठलाकडे आणि देवतेकडे मागता की ताका भरपूर दीर्घ आयुष्य देऊ बरे सुख समृद्धी दिव आणि बरे काम करपा खातीर ताका सदांच देवांनी आशीर्वाद दिवं आज काब्राल सर आमचे आमदार निलेश बाब काब्राल कुडचडेचे आमदार यांचं वाढदिवसाच्या निमित्तान त्यां शुभेच्छा देवाकडे मागतात की त्यांना बरे आयुष्य आरोग्य देऊनी देवान आणि कुरचड्याची उदरगत करण्याची आता सगळ्याच्या सहकार्यान ती अशीच जाऊनी आणि फुडाराकुद्धा जी काम असतात ते मी योजिल्यात आणि आम्ही कुडचडेच्या लोकांनी ते त्यांच्या हातीन जाऊनी अशी देवाकडे मागता आणि त्यांना परत एकदा हा आमदारांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तान आ, बरे आरोग्य आणि आयुष्य दिवचे अशी देवाकडे मागता आज आमचे मालादी आमदार बम्मोलेस कुडचडेचे निलेश बाब एजो वाढदिवस आयच्या या त्रेपन्नव्याच्या वाढदिवसा हा भारतीय जनता पार्टी कुडचडेच्या मंडळाच्या वसीन तसंच समस्त कुडचडकरांच्या वतीन हा लाख लाख शुभेच्छा उडता निलेश बाब काब्राल हे तीन वेळा कुडचडेचे आमदार म्हणून निवडून आयले आणि फाटल्या तेरा वर्षाचा जर निलेश बाब काप्रालचा कार्यकाळ जो आम्ही पैतला एक उल्लेखनीय असं कार्यकाळ महत्वाची गोष्ट म्हणजे तेरा वर्षा एक सातत्यान लोकांक मेळप आणि लोकांबरोबर राहत ही त्याची प्रामुख्याची गोष्ट जाऊन आसा सांगपाक तितलीच उमेद जाता की हालीच कुडचड्याचा एक बेस्ट लेजिसलेटर ऑफ द असेंब्ली म्हणून एक लोकमत दहर करतो हेजेर एक की एक एक्सेसिबल आमदार एक मेळपाचो एक वावर ताचो कुडचड्यारूच ना पुराय गोंयभरचो वावर करून एक, एक लोकप्रतिनिधी पावती फावो झाली असा हांव हे वेळार बर्थडेच्या वेळार चड वे बरें ना कुडचडेचो सा डेवलोपमेंट आनी सारसरी पळयत सा, आसात हांव परतून एकदां निलेशबाब का आपल्याला बर्थडेची वीश करता आसतना तेका देवा कडेन मागता तेका सुख शांती समृद्धी तेच्या आनी तेका फॅमिलीक आनी जे कुडचड्याचें स्वपन ताणें पळयलां कुडचडे एक स्वपनाच्या मार व्हरपाचें स्वपन ताणें पुराय करता अशें अपेक्षा भरता आनी पुराय एकदां परतून एकदां तेका बर्थडेची वीश करता सगल्याक देव बरें करूं मेळटा हांव शांतान बी कॉस्ट शेवंतचो बाग वाड्यांतलो हांव पंचायतीक पंचायत इथं दोन पावटी निवडून येला शेलवणा बागवाड्यात आणि आम्ही जायती काम केल्या आता आणि काम ते आता बळका म्हणजे त्या जायती कडून झाल्या आणि माझा सगळा लोक ओळखत आहोत त्या दिस म्हणून दुसरे आयज आमच्या निलेश काबलाची बर्थडे ताका हांव वाकांटान ताका परबी दिता आणि तेव्हा ताका बरी बोलाची दिल्या पळोवन म्हणून मागतो सावडेट का पंदर असोसिएशनाचा अध्यक्ष Uh, आज काब्राल सराचो बड्डे असा त्या हांव ताका बड्डेचे बचे विशी चित्रांचे uh, समके काब्रा सरा रातीचे नाते असा कारण सावड्याने कुडचडे म्हळ्यार एक समके <coughs> समके एक एक किलोमीटर डिस्टन्स तेन्ना ताज्या दार सदांच ओपन असा आय वीश गुड हेल्थ हॅप्पीनस फॉर हॅपी बड्डे uh, सर काब्राल हांव रुजारे दानस जी डी एम पी आमचो निलेश काब्राल जो स्थानीक आमदार आहा त्याचा आज बड्डे आहा हांव आनी आमच्या सगळ्या स्टाफाचे वटीन ताका हार्दीक शुभेच्छा दिता आनी तेच भाशेन ताका बरें आयुश्य मागता आनी अशेंच लोकांचें बरें काम करपाक ताका आनी उर्बा दिवपाक हांव देवा कडेन मागता हांव शिशकांत नायक हांव सावर्डे पंचायतीचो सा पंच आनी प्रभाग नंबर आठ धड्यान माड्यान ह्या गांवांक हांव प्रतिनीत करतां आम जाणा की आयज सावर्डे कुडचडे मतदार संघाचो माननीय आमदार राम निलेश काब्रा हेंचो वाडदिवस हा त्यांच्या वाढदिवसा नि खूप खूप शुभेच्छा देतात आणि देवा लागी मागता की त्यांना उदंड आरोग्य आणि आयुष्य सुख समाधान देवचे जेणेकरून तो मुखार या गोयांक तसेच कुडचडे मतदारसंघांत खूप काम करतलो त्याच्या कार्याचे जर पहिले जर ते लागीच्या पहिले कडे असा करता आसतना सुद्दां सुद्धा मतदार मतदारसंघात सुद्धा तेजो वावर खूब आसा तुम्ही जाणा असले की धडेगाव आमचो जो वार्षिक आसा हा हेहंडी गोंयभर वाटेकार जाता आणि वांगात जाता आसतना जी किती कितीशी वर्सां साबार धा पंदरा वर्सां जी टिशर्ट लागता ती आमकां निलेश काब्रार स्वतःहून मुखार जावन स्पॉन्सर करतात कुडतडे मतदारसंघात ते विकास करता आसतना कल्चरल म्हणा क्रीडा म्हण तेजो तेंका सपोर्ट खूब आसता ह्या लागेच्या पहिले कडे आसा पूण कुडतडेचो आमदार असून सुद्धा इतर मतदारसंघा नेबरींग हा मतदारसंघातून तेजो वावर खूब आसा आणि हा देवा लागी मागेन की तेका ही जनसेवा आणि कुडचडे करपा अशेंच तेका आरोग्य आयुष्य जेणेकरून मुखार बीन ही जनसेवा गोयभर करतो आणि कुडचडे संघा सुद्धा नेटान विकास करतलो हांव कृपेश आमदार निलेश काब्राल हा आय बड त्या माझेकडल्या हार्दिक बड्डेची शुभक आहे माझे नाव विश्वास सळदेसय हांव घटपडा वेलो वॉर्ड नंबर तेराचो कौन्सिलर आज आमच्या कुडचडेचे लाडके आमदार बाब निलेश काब्रालाच त्रेपन्नावा वाढदिवस आणि वाढदिवस आम्ही रवींद्र भवन त्याचा वाढदिवस मनयतात त्यांना एक उमेद भोगता की गेले तेरा वर्ष झाली कुडचड्या भीत एक बरो आमदार मेळो आणि कुडचऱ्याची जी उदरगत त्याच्या हातून जी झाली ती खूप कुडचड्या खातीर एक बरी गोष्ट असा आणि हा त्या बड्डेच्या शुभेच्छा असताना देवाकडे मागतात की परत तो एकदा कुडचड्यावर निवडून येऊचो आणि परत निवडून हाडचो आणि कुडचडेकर निवडून हाडटले आता मातो दुबाव ना म्हणल्यार असली व्यक्ती जाय आणि कुडचडेचो बाकीचा विकास करपा जाय तेना दिनेश बाबा वाढदिवसाची परबी दिना का जेव्हा देवाकडे मागतात बरे आरोग्य आयुष्य लागचे म्हणून देवाकडे मागता माझे नावन डिकोस्ता हा सावडे कापशेचो आयज आमचं कुडचडे मतदारसंघाचा धडाडीच असं आमदार बाब निलेश काब्राल हांचो वाढदिवस आह हांव ताका हार्दिक शुभेच्छा असो आमदार जो खंयच्या कोण वचू आम्ही कुडचड्या वेल्या सावडेचे येऊ आणि कोण वसू पण तो अशें ना म्हणलें ना कसले काम घेऊन चल तूं तो त्या तेणें काम करून घेतलेलं दिल्ले कडेन असा हा त्याच दीर्घ आवश्यक असे देवाकडे मागता अशेच काम त्याने चालूच दोनचं देव बर करू हा देवानंद शंतरम नाईक भंडारी कामरा कुडचड रहिवासी आज आमचा आमदाराचा त्रिपन वादिवस हंगा रवी भवनात दूमधडक्यात साजरे चालू असा त्यांना आमच्या आमदाराच्या या कामचे डॅव्हलपमेंटाचे भरपूर त्याने योगदान दिलं काम हेजेखी त्या खातीर त्याच्या आम्ही त्याका वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा पयली सगळ्यांच्या वतीन हे करता आणि अशेच तेका मुखार बरं डेव्हलपमेंट करपाचे तेका आरोग्य आयुश लाभो माझे नाव प्रभाकर कृष्णा गांव देसाय हा शिर्डे वाठारात गाव आज आमच्या आमदाराचो त्रेपनाव वाढदिवस तो आम्ही ग्रामीण भावना मनयतात आणि तो बरे धुमधाम बनयतात कित्याक तो आमकां असो मनीस आमकां आनी पयली आन मेळना आनी तो असोच फुड्यांय मेळो हे शुभेच्छा दिव मुकुंद नाईक आमच्या लाडक्या आमदाराचा आज वाढदिवस कुडचडेचे खुपशे आमदार जाऊन गेले पण निलेश काब्राल असं एक आमदार झाला की लोकांच्या मनात खेळपी लोकांच्या मनात वसून सगळे जाणून घेऊी आणि सुखदुखपास सहभागी जावपी असा आमदार निलेश काब्राल त्याचा आज आँग वाढदिवस हा त्याला शुभेच्छा दीता सांगितलं गेली तीन टर्म त्यांनी आपल्या विधानसभे कुडचडे आपले जैत मिळला कोणाच असे केले कडे असा ब्रेक के ते हा देवाकडे मागता की फुडल्या आणि एक टर्म त्याचे हो आणि त्याच्या कुटुंबात बरे आरोग्य आयुष्य लाभचे आणि त्याची मनोकामना पूर्ण जावच्यो हा मनसूर मल्ला कुडचड्याचा आमदार निलेश काब्राल सर त्यांचा विश करता हॅपी बर्थडे सर हा आनंद पारकार बूथ प्रेजिडेंट थर्टी सेव्ह बूथ थर्टी सेव्हन आज आमदार निलेश आमदार निलेश काब्राल हा वाढदिवस आणि वाढदिवसा निमता आणि बरं कार्य जो आणि बरे यश दि पावस्कर सावड्डे पंचायतीचे वॉर्ड नंबर सिक्सचे पंच मेंबर हा निलेश काब्रालाच आज वाढदिस असा आणि मना काळातल्या हा बेस्ट विशीस बरे आरोग्य बरे प्रोस्पेरिटी जावची बरे काम उदंड आयुष्य आणि आरोग्य मिळचे असे देवाकडे मागता हांव गजानन नायक कुतडे कुतड्यार राहता आज आमचो लाडके आमदार निलेश काब्राल सराचो वाढदिवस आणि त्या निमतान त्यांना परबी भेटत निलेश बाबतींत बाबतीत जाल्यार पुष्कळ असा खूप असा त्यांचे जे विजन असा त्यांचे विजन बरे पयस असतात ते केन्नाच फाल्यांचे चिंतनात ते मुखाल्ले वीस पंचवीस वर्सांचे चित्तात आणि त्याच प्रमाणे त्यांनी कुडचड्यार आज जो जावं मंत्र्यान करूं ना तितलो डेवलोपमेंट केल्लो असा डेवलोपमेंट करतना खंय त्रास हे सगळ्या जातात म्हणून आम्ही वायट दरपचे ना त्रास आमकां सगळें बरें मेळटलें आणि मुखार सगळो कुडचडे मतदारसंघ एक सुशोभीत असो एक मतदारसंघ जातलो हा तनुजा प्रभाकर वस युवा स्वराज महिला सेल्फ हेल्प ग्रुपचे प्रेसिडेंट आणि ग्रुपच्या वतीन लाडक आमदार निलेश काब्राल सर बँका शुभेच्छा ग्रुपा वतीन तसेच त्यांना देवान आ, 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 बरी भलायकी आणि आरोग्य दिवचे हे हा देवाकडे मागत हा जय संतोषी माता देवस्थान सुल कुडचडे प्रेझिडेंट त्या ना त्यान आज आमचे कुडचडेचे लाडके आमदार आणि पहिलीचे पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर बाब निलेश काब्राल यांचा वाढदिवस आज हा हो वटेन आणि आमच्या सगळ्या फॅमिली वटेन हो बरे आरोग्य आणि आयुष्य दिवचे देवाकडे मागता ते आमची खूपशी काम केले कडे आणि कुडचडेच त्याने वाढाराचा सामको सिटी करून उडविल्या तशीच आणि आरोग्य आणि आयुष्य देऊन कुडचडेची त्याने भरभराट करतो असं हा त्यांचेकडे मागणी करता आणि परत एकदा जय संतोषी माता देवस्थान ट्रस्ट आणि आमच्या फॅमिली वटेन त्या बड्डेच हार्दिक शुभेच्छा दिव जयकुमार खांडेकर कुडचड्या आमचो आम सराचो आयो आमचो धडाडीचो आमदार श्री निलेश काब्राल हांचं वाढदिवस आणि त्या वाढदिवसाची हुनुन्न अशी परबी देत आणि मुखाल्ले जे त्याचे पॉलिटिकल लाईफ आणि पॉलिटिकल हे असं आणि त्याचे लाईफ असं ते, जे ते आसा बरे धडाडीचे वयचे हो असो धडाडीचो आमदार आनी गेले तीन टर्म तो निवडून तीन टर्म लोकांनी मोग दाखला आणि आमची सगळ्यांची कामं करतलो आणि परत फुडले खेपे निवडून येतलो अशी हा आस्थ बाळगितां आणि बर्थडेच हार्दिक देतात माझं नाव यशवंत नाईक हा सांग्यार संघात आज सरालो म्हणजे निलेश काब्राला आज वाढदिवस त्या वाढदिवसाची त्या हार्दिक शुभेच्छा आणि तेका आरोग्य आणि असे प्राप्त देवाकडे मागतात तो निलेश काब्राल सर म्हणल्यार एक व्यक्तिमत्व म्हणल्यार असे तो धडाडीचा एक आमदार कुडचडे मतदारसंघ तसोच गोंय राज्याचो माजी मंत्री तो तेगे अशें ते तो आज कितें कामा गेलो फुड्या जाल्यार तो कितें काम करता तें सांगून किती येलो म्हणून तू पयलीं विचारतो तू किती येयलो बस म्हणटलो ते एक तेगेलें दुसऱ्यागेर आतां घरा गेलो गेलो जाल्यार तो सडनली घरा वयता हो बसता बसत म्हणत असं तुझ्या घरां सोफा असू असू त्या सोफांचे बसना बेश्टी बेश्टी खुर्ची घेतलो ते खुर्चेर बसतो व तेगेला एक स्वभाव बेश्टी खुर्ची घेतलो आनी तुमचे मधी बसतलो आनी किती ते सांग म्हणटलो सोफा असा हे असा म्हळ्यार तेंचेर बसना अशे त्यागेले एक आनी म्हळ्यार असो खंय काम कामं आसा जाल्यार तुगेली ती आता ते आसा कामात ती कामां लोकांनी फक्त करून करून दिवपाक म्हणटरी हांव देवा कडेन मागता तेका आरोग्य आनी आयुश्य बरें दिवचे तेका परत एकदा तेगे वाडदिवसाच्या आबाळ बरें शुभेच्छा नमस्कार हांव बंटी उडेलकर निलेश बाब काब्राल हांचो आयज बर्थडे रवींद्र भवन सकाळी धा ते सांजे सात मेरेन सेलिब्रेट जावपाचो आसा एक उमेदीची गजाल कुडचडे मतदारसंघाचे टायमार एक आमदार तशेंच सार्वजनीक बांदकाम मंत्री आदले त्यांनि बरी दिली ते कुर्थडे मतदारसंघाचे मेस आमदार आणि हा मतदार मतदारसंघात पण काब्राल सर केन्नाच मतदारसंघ आपल्या आपल्याकडे जी जातात कामा ती कामां करता। ते करतात खंच्या जाता प्रिफरन्स हे मतदार मतदारसंघात आसा हे मान्य आसा पण जेन्ना सावड्डे मतदारसंघात क्लब आसता संस्था तांकां भरभरून मदत करतात इंडिव्हिज्युअल कामां करतात त्यांना हा तुमच्याकडे कळकळीची विनंती करता

शेख समीर हा कारण आय आज झालं की सांगपा म्हणजे आमच्या आमदाराचा बड्डे असा हा अच्छे सांगना की तो आमक पहिलीच्या लहानपणातल्यान सुद्धा पवला असं पवला म्हणतच एक फेमिली मेम्बर कसो किंवा मोठेपण सांगना हा हो त्यांचे केन द गेले न कोणी दारां गेलो तेका कशें दिसता की आमचो घरचो मनीस कोणतरी आयल म्हणून हांगा आनी तो आमकां कितें आसा की के केन्ना केन्ना ना म्हणलें ना तेणें तेजी मोठी गोश्ट म्हणटा ती ती आयज हांव तेजे बर्थडे दिसाक कितें चडान चड तेका देव बरें करूं म्हणटा आनी तेका आनीक खूब आयश दिवं न्ही देवान देव बरें करूं येता